नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुमचं आयुष्य बदलू शकते. शून्यातून सुरुवात करणाऱ्या अनेक लोकांनी जग जिंकलंय. काहींचं नाव जगभर झालंय, तर काही अजूनही शांतपणे पण यशस्वीपणे जगत आहे. हे शक्य कसं झालं? न पैसा, ना ओळखी, ना पाठिंबा, फक्त एक स्वप्न, एक जिद्द आणि मनात प्रचंड आग. मित्रांनो, अशाच परिस्थितीतून खूप लोकांनी प्रवास सुरू केला आहे. मित्रांनो, आपले पूर्व राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam तमिळनाडूमधल्या एका गरीब कुटुंबातले. घरात आर्थिक चणचण, पण स्वप्न मात्र आकाशा एवढी. आज त्यांचं नाव घेतलं की अभिमान वाटतो ना आपल्याला? तुमच्या आणि त्यांच्यामध्ये फरक फक्त सुरुवात करण्याचा असतो. शून्यातून सुरुवात केली की संघर्ष अपरिहार्य असतो. लोक हसतात, टीका करतात, तुमच्यावर विश्वास ठेवत नाहीत, पण संघर्षाशिवाय प्रगतीही होत नाही. मी पाहिलंय की काही लोक अपयश आलं की थांबतात, पण शून्यातून आलेले लोक ते थांबत नाही, कारण त्यांच्या मागे काही नसतं. ते फक्त पुढेच पाहतात. तुमच्याकडे पैसा नसेल, ओळखी नसतील, शिकलेले कमी असेल, पण जर स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही काहीही साध्य करू शकतात. स्वतःला दररोज आठवा, मी यासाठी जन्मलोय, मी हार मानणार नाही. जगातल्या सर्व यशस्वी लोकांनी हेच केलंय, एक विश्वास, मी करणारच. यश कुणालाही सहज मिळत नाही. शून्यापासून सुरुवात केली असेल तर शिस्त म्हणजे ब्रह्मास्त्र आहे. दररोज थोडं थोडं शिका, दररोज एक पाऊल पुढे टाका, कधी थांबू नका. एक दिवस तुम्ही इतकं पुढे जाल की मागे वळून पाहिलं तर शून्य फार लांब वाटेल. शून्यातून वर येणाऱ्यांना त्यांच्या यशाची किंमत माहिती असते, म्हणूनच ते नम्र असतात. त्यांना माहीत असतं की आज जिंकलोय, पण उद्याही मेहनत लागेलच. जर तुम्हीही यशस्वी व्हायचं स्वप्न पाहत असाल तर आपल्या मुळाशी जोडलेले राहा. शून्यातून आलेली जिद्द कधीही विसरू नका. शून्य हे अपमान नाही, शून्य ही संधी आहे स्वतःला पुन्हा नव्याने घडवण्याची. मित्रांनो, आज तुम्ही कुठेही असाल, तिथून सुरुवात केली, ते ठिकाण, त्या आठवणी, त्या तुमचं बळ आहेत. तिथून पुढे जाणं, शून्याला शतकात बदलणं हाच खरा यशाचा प्रवास असतो. तुम्हालाही यश मिळू शकतं, अगदी शून्यापासून. जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या भागात अशाच प्रेरणादायी कथा घेऊन भेटू. तोपर्यंत स्वप्न पहा, मेहनत करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा.